श्रीराम समर्थ. समर्थांनी सुंदर असा एक बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. खरं बोलण्याचा एक दुय्यम फायदा असा होतो की आपण कोणाशी काय बोलतो हे लक्षात ठेवण्याची गरज नसते. आता जर आपण विचार केला, खरं बोलल्याने आपल्याला लोकांना काय सांगितलेलं आहे हे लक्षात ठेवण्याची गरज नाही. लोकांनी आपल्याला काय सांगितलं हे आपण लक्षात ठेवतो, परंतु आपण नेहमी सत्य बोलत असल्याने आपल्याला काही वेगळं लक्षात ठेवण्याची किंवा गोष्ट लपवण्याची गरज नसते. जेव्हा आपण एखाद्याशी बोलत असतो त्यावेळी जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट कोणाला सांगायची आहे, ती सांगत असताना जर आपण सत्य खरं बोललं तर बघा ती गोष्ट सांगत असताना आपल्याला कोणतीही गोष्ट लपवता येत नाही, कारण जे काही आहे ते सत्य आपण समोर मांडलेलं आहे. परंतु ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीसमोर खोटं बोलत असतो त्यावेळी ते खोटं बोलल्याने ते स्वतःचा चेहरासुद्धा दुसऱ्या दिवशी दाखवत सुद्धा नाही. मग काही गोष्ट लपवतात. जर समोरासमोर ती गो व्यक्ती आपल्याला जर भेटली आणि आपण विचारलं, का हो तुम्ही खोटं का बोललात, मग अनेक प्रकारची उत्तरं, अनेक प्रकारची कारणं त्यांच्याकडे असतात. खरं बोलणं आणि खोटं बोलणं, समर्थ म्हणाले आपण जे बोलतो ते सत्य आहे, कारण सत्य बोलत असताना कोणतीही व्यक्ती कधीही केव्हाही प्रत्यक्ष जर पाहायला गेली तर अडखळत नाही, विचाराने कधी बोलत नाही, कारण जे आहे सत्य परिस्थिती आहे ते समोरासमोर मांडलेली आहे, आपण त्यात काही बदल करू शकत नाही. परंतु खोटं सांगायचं आहे, बरोबर की नाही? मग विचार करावा लागतो, काय सांगू, कसं सांगू, कशी सुरुवात करू, ते त्यांना पटेल का, बरोबर की नाही? म्हणून खरं बोलताना आणि खोटं बोलताना कोणता फरक आपल्याला समोर पाहायला मिळतं हे प्रत्यक्ष पाहावे आपणासी आपण. आता लक्षात ठेवण्याची गरज का नसते हे सुद्धा एक भाग दिलेला आहे. जेव्हा आपण खोटं बोलतो, एखादी व्यक्ती आपल्याला भेटली की त्या व्यक्तीशी आपण बोलत असताना त्या व्यक्तीला आपण काही खोटं बोललो तेव्हा आपल्याला ते लक्षात ठेवावं लागतं की बाबा मी आज यांच्याशी खोटं बोललेलो आहे.
जे खोटं बोललेलो आहे ना ते आपल्या डोक्यामध्ये राहतं. त्या खोट्यांचा बघा प्रत्यक्षपणे आपण विचार करत असतो. आपण कोणाला काय सांगितलं आहे ते सतत आपल्याला टोचत असतं, बरोबर की नाही? पण खरं बोलल्याने आपल्याला काहीही लक्षात ठेवायची गरज नसते, बरोबर की नाही? जे आहे सत्यपणाने आपण बोललो गेलो, काहीच प्रॉब्लेम होत नाही, काही लक्षात ठेवावं लागत नाही. परंतु जर आपण खोटं बोललो तर ते शब्द बोलणारे समोरची व्यक्ती हे आपल्या नजरेसमोरून हटत नाही. त्याचा दुसरा फायदा जर पाहायला गेलं, खरं बोलण्याचं अनेक फायदे आहेत. जसं खोटं बोलल्याने तोटे आपल्याला पाहायला मिळतात, तसं खरं बोलण्याने काय फायदे होतात. आपल्याला सत्य बोलण्याचं महत्त्व प्रत्यक्षपणे जर पाहायला गेलो, तुम्ही एखाद्या मित्राला सांगितलं की मी काल तुझ्या घरी आलो होतो पण तू तिथे नव्हतास, जर हे सत्य असेल तर तुम्हाला ते लक्षात ठेवण्याची गरज नाहीये. तुम्ही नेहमी ते हेच सांगू शकता. पण जर तुम्ही खोटं बोलत असाल की मी काल तुझ्या घरी आलो होतो पण तू तिथे नव्हतास आणि प्रत्यक्षात तुम्ही आलाच नसाल, तर तुम्हाला ते लक्षात ठेवावं लागेल आणि लोकांना वेगळं काहीतरी सांगावं लागेल. बघा का भाग दिलेला आहे. प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, मी काल तुझ्या घरी आलो होतो पण तू तिथे नव्हतास. जर समोरची व्यक्ती घरामध्ये नसेल आणि आपण जर तिथे पोहोचलो असेल तर हे सत्य आहे, हे लक्षात ठेवण्याची गरज नाहीये. परंतु जर आपण तिथे गेलोच नाही आणि आपण जर खोटं बोललो तर बघा वेळ सुद्धा, विचार सुद्धा आणि प्रत्यक्षपणे आपल्याला ती मांडणी जे आपण खोटं बोलत आहोत ते आपल्याला लक्षात ठेवावी लागते. खरं बोलणं नेहमीच सोपं असतं, त्यापेक्षा खोटं बोलणं सोपं असतं, पण पचवणं खूप अवघड होतं. कारण शेवटी सत्याचा विजय होत असतो आणि आपल्याला कोणतीही फसवणूक किंवा खोटेपणा लक्षात ठेवण्याची गरज नसते. लोक आपल्याला सांगत असतात, परंतु आपण कोणत्या व्यक्तींवर विश्वास ठेवायचा आणि आपल्यामुळे लोकांचं नुकसान होता कामा नये. आपण लोकांना फसवून प्रत्यक्षपणे बघा त्यांची फसवणूक करू, खोटेपणा आणून आपल्या आयुष्यात आपण काहीच कमवणार नाही. खरं पाहायला जर गेलो, जे सत्य आहे ते जगासमोर आपल्याला मांडता आलं पाहिजे. यातच खरं सत्य पण आहे. परंतु एखाद्याला खोट्यामध्ये पाडून आपण आपली सत्यपणा दाखवायचं हे चुकीचं. त्यांचे विचारसुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं. कारण आपण जेव्हा खरं बोलतो ना, तेव्हा ते आपण मनापासून बोलत असतो. जे काही प्रसंग आपण अनुभवले आहेत, जे काही अडचण असेल त्या अडचणीतून आपण इतरांना सांगत असतो, तो खरा मार्ग आहे. परंतु खोटा मार्ग ज्यावेळी आपण अवलंबतो, खोट्या मार्गाने आपण इतरांना सांगत असतो, त्यावेळी लोक ऐकून घेत असताना ते प्रश्नामध्ये पडत असतात. त्यांच्या डोक्यामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न उद्भवले असतात, परंतु आपल्याला त्याचं उत्तर मिळत नाही. आपल्याला खरी अडचण आहे आणि आपण लोकांकडे जर पैसे मागायला गेलो तर लोक विचार करतील, खरंच याला गरज आहे का? परंतु आपण सत्याच्या मार्गाने गेलेलो आहोत, आपल्याला मिळतील या आशेने आपण गेलो होतो. परंतु बघा, ज्यावेळी आपलं खरं सत्यपणा आहे, कोणी आपल्या घरामध्ये आजारी असेल आणि दवाखान्यासाठी बघा पैसे हवे असतील तर आपण प्रत्यक्ष दाखवतो की नाही. परंतु खोटं बोलून जर आपण इतरांकडून पैसे घेत असू आणि बघा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपण खोटं बोललेलो आहोत, परंतु आपल्याला त्यांच्याकडून पैसे मिळालेले आहेत याचा आनंद झाला, परंतु त्यांच्या नजरेतून आपण कायमचं उतरलो. ज्यावेळी प्रत्यक्षात आपण सांगितलेली गोष्ट त्यांनी ठेवलेल्या विश्वासावर, परंतु आपण त्यांचा विश्वासघात केला ना, जेव्हा त्यांना खरं काय आहे हे माहिती पडलं तेव्हा प्रत्यक्षपणे बघा, म्हणजे असं का होतं? खरं बोलण्याचा एक दुय्यम फायदा ज्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळतं, आपण कोणाशी कसं बोलत असतो, बोलत असताना सुद्धा आपण काय बोललेलो आहोत, कोणाला वचन दिलेलं आहे, या वचनावर आपण ठाम राहणं गरजेचं आहे. नुसतं बोलत राहिलेलं आहे, परंतु त्या बोलण्याला फायदा, त्या बोलण्याला महत्त्व नसतं. म्हणून सत्य बोला, समर्थ म्हणले, बरे सत्य बोला यथातथ्य चाला. का सांगितलं? सत्य बोलण्याने आपल्या आयुष्यात ज्या प्रकारे जो प्रसंग आपल्याला बघा प्रत्यक्षपणे पाहायला मिळतो, त्या प्रसंगाला आपला देह कधीही न डगमगता कार्य करण्यासाठी तत्पर असतो. कारण त्याच्याजवळ काही जरी नसलं तरी त्याच्यामागे त्याच्या अंतरी प्रत्यक्ष जर पाहायला गेलं तर एकच आहे, ते म्हणजे सत्यपणा. आणि सत्यपणा जर असेल, सत्याच्या वचनावर जर तुमचा विश्वास असेल तर नक्कीच सत्याचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.